सॅमी दादा नमस्कार.
नमस्कार.
प्रथमतः आपल्या बैलांची ओळख करून दे ना आम्हाला.
हा बादल आणि तो शंभू.
सॅमी दादा, आज एक हरिग्रामच्या इथे एक प्रेक्षणीय लढत झाली आणि त्याच्यामध्ये तुम्हाला आज गुलाल भेटलेला आहे, तर त्याच्याबद्दल सांगा ना आम्हाला, कशा प्रकारे गाडी झाली?
गाडी अतिशय सुंदर पळाली. समोरची गाडी पण आपल्या मित्रांचीच होती.
ओके.
प्रेमाची शर्यत झाली, आपल्या गाडीने विजय मिळवला.
ही गाडी आता झाली, जोडी आहे ना तुमची एकदम जुलूम पळाली, त्याच्याबद्दल काय सांगाल? आणि चांगल्या प्रकारे स्पीड लावला.
तो आपला हुकमी बैल आहे आणि हा फर्स्ट टाइम त्याशी टाकला होता.
ओके, कसं काय म्हणजे तालमील जमलं का? एक एक नवीन चेहरा चांगल्या बैलासोबत पलवणं म्हणजे एक रिस्की काम असते, पण तुम्ही एक रिस्क घेऊन एक शर्यत केली.
बरोबर.
आणि सॅमी दादा, आज एक आपली पहिली शर्यत पडली होती आणि आज दुसरी शर्यत तुम्ही खेळली आणि त्याच्यामध्ये विजय झाला, आणि त्याच्याबद्दल काय सांगाल पहिले शर्तीबद्दल?
ती पण आपली शर्यत होती, पण आता का बॅड लक मध्ये गाडी त्या साईडला गेली, ते तासात गाडी गेली म्हणून ती पडली. पण मला बैलांच्यावर विश्वास होता का दुसरी शर्यत बैल अंतरात काढतील.
सॅमी दादा, लक्ष बोललं तर एक गुलालाचा बादशाह बोलला जातं आणि कुठेतरी आज लक्षाला गुलाल नाही भेटला, पण त्याच्या पाठीमागेच या वाघांनी तुमच्या गुलाल घेतलाय.
बॅड लक.
आज गाडीवरती ड्रायव्हर वगैरे कसा होता आणि काय सांगाल?
आज संजय ड्रायव्हर होता, नेहमी आपल्या गाडीवर असतो तो.
दादा, नेहमी आपण बघतो हितेशला बघतो, पण यावेळेला या गाडीवरती वेगळा नौका चेहरा होता.
आपण सर्वांशी चांगले आहेत, बैलांच्यावर विश्वास ठेवायचा, ड्रायव्हर कोणताही असू द्या, होईल विजय आपलाच होईल.
ओके, तर दादा आता पुढे नियोजन वगैरे कसं असेल?
पुढलं आता हीच गाडी आपण पळवू आपण.
ओके,
लक्षाला थोडा आराम देऊ, घाटावर पाठवू आता लक्षाला थोडा एक दोन चार दिवसामध्ये.
पण लक्षाने पण मैदानी खूप गाजवल्यात, कारण की 100 पेक्षा गुलाल भेटणं मुंबईमध्ये खूप मोठी गोष्ट आहे. आणि काय सांगाल याच्या मागचा कोणता राज आहे आणि कसं काय शर्यती एवढ्या जिंकता तुम्ही?
कसं याच्या मागचं काही नाही, तुमचा सर्वांचा आशीर्वाद आणि प्रामाणिकपणा, हे दुसरं काहीच नाही. आणि बैलांनी दिलेली साथ पण जरा आज कुठेतरी थोडा कमी होतोय असा एक एक दिवस.
सॅमी दादा, या बैलगाडी क्षेत्रामध्ये तुम्ही काय शिकलायत, म्हणजे कशा हार होते तेव्हा आणि जीत झाल्यानंतर?
कसं आहे, मी केव्हाच जीत झाली तरी कधीच विजय जल्लोष करत नाही आणि हार झाल्यावर कधी निराश होत नाही. आपल्याला माहिती आहे नेक्स्ट टाइम आपण अंतरान गाडी मारू या. आणि माझी 90% गाडी विजय असणारच माझ्या गाडीत, असा माझा हे आहे गॅरंटी. म्हणजे बैलांच्यावर विश्वास आहे आणि बैल पण ते सिद्ध करतात. आजची गाडी पण अंतरात होती, 3-4 शेकड्यात होती, पण ती कुठेतरी बॅड लक मुलं तासात गेली म्हणून गाडी पडली ती पण, नाहीतर ही गाडी 3-4 शेकड्यात लागली असते.
ओके, पण सॅमी दादा शेळके, तुम्ही नवीन जे तरुण मंडळी येतात त्यांना तुमच्याकडून काय संदेश द्याल आणि कशा प्रकारे शर्यत खेळली पाहिजे आणि काय सांगाल?
नवीन जी पिढी येते त्यांना एकच सांगणं आहे, काम धंदा करून हा छंद जोपासायला पाहिजे. म्हणजे नुसतं शर्यती मध्ये नाही करायला पाहिजे. काम धंदा सोडून हा छंद पण चांगला आहे, पण लिमिटेड मध्ये.
दादा, तुमच्याकडे एवढी सारी खूप सारी बैल आहेत, कारण की जवळपास बोलले तर 10 ते 12 बैल आहेत, पण ते बैल पाळणं पण खूप मोठी गोष्ट असते, कारण की त्यांना खाण्यापिण्याचं सगळ्या गोष्टी पाहायला लागतात आणि परफेक्ट नियोजन वगैरे करायला लागतं.
हा आहे.
तर तुम्ही कसं काय मॅनेजमेंट करता? तुम्हाला कोण सपोर्टला आहे आणि कशा प्रकारे घरातून सपोर्ट देतात?
त्या वडिलांची मला खूप साथ आहे.
हा क्षेत्रामध्ये दादा तुम्ही म्हणजे कधीपासून आहेत, काय सांगाल आम्हाला?
आमच्या आजोबांपासून हा छंद आहे आणि मी पर्सनली 5 वर्ष म्हणजे पर्सनली आहे. नंतर आमचे काका
ओके.
दीपक शेळके, प्रकाश शेळके हे म्हणजे पहिल्यापासून छंद आहे.
सॅमी दादा शेळके, तुम्ही आहेत ना एका बैलावर डिपेंड आहे. तुम्ही नवीन नवीन बैल उतरतात मैदानामध्ये आणि चांगल्या प्रकारे गुलाल घेतात, तर कसं काय एवढ्या साऱ्या बैलांना ट्रेनिंग वगैरे कशी देता तुम्ही?
ट्रेनिंग आणि प्रामाणिकपणा आणि तुमच्या सर्वांचा आशीर्वाद याच हे आहे त्याचा आहे. आणि बैल पण ती सार्थक करून दाखवतात. बैलांच्यावर विश्वास ठेवला तर नक्कीच आपल्याला यश मिळेल. नाहीतर काही लोक काय करतात, हारली बैल का हे करतात, हारली बैल का मग बैलाला दोष देतात, मारतात काठीने, मग ते कुठेतरी चुकीचं आहे. नेक्स्ट टाइम बैलावर विश्वास.
सॅमी दादा, आज हा मैदान आहे ना तुमच्यासाठी कुठेतरी लक्की आहे, कारण की जेव्हा जेव्हा तुम्ही या मैदानामध्ये येता ना गुलाल हमेशा तुम्हाला भेटतंय.
गुलाल
काय सांगाल तुम्ही?
नाही, अतिशय सुंदर मैदान आहे. म्हणजे इथं जिंकला तरी आणि हारला तरी काय नाही. आणि आयोजक सुद्धा खूप चांगले आहेत, म्हणजे प्रेमळ आहेत, म्हणजे सर्वांशी चांगले राहतात. आणि तो कसं आहे, एवढा रिस्क घेतात, म्हणजे आता पावसामध्ये पण सुद्धा एवढा मोठा आयोजन करणं कुठेतरी त्यांचं पण मोठं आभार मानायला पाहिजे का आम्हाला त्यांच्यामुळे असे हाऊस करायला भेटते म्हणजे शर्यती क्षेत्रामध्ये.
दादा, आज तुम्ही सकाळीच मला कॉल केलं होतं की मैदान च्या बद्दल काय म्हणजे अपडेट आहे, तर तुम्हाला म्हणजे असं समजलं होतं का आज आपण या मैदानामध्ये कुठला वेगळ्या पद्धतीने म्हणजे नियोजन करून असं म्हणजे करू आज?
हा ट्रम्प कार्ड काढला मी बादल म्हणून आहे.
ओके.
त्याच्यावर सुद्धा मारा चिंतामण दादा.
आणि यांच्याबद्दल काय सांगेल तू? काय सांगशील दादा?
सांग सांग. हा उगवता म्हणजे शर्यती क्षेत्रामध्ये तयार आहे.
हा कोणाचा आहे?
त्याचा बैल पण आहे चांगला, सोन्या म्हणून नावाचा, चांगला पळतोय आणि चांगलं नाव केलं. पण आज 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 बॅड लक मध्ये थोडक्यात स्वतःच गाडी पडली त्याची.
ओके,
असं काय नाही, मी असं काय नसतं एक दिवस.
ठीक आहे. पुढील वाटचालीसाठी तुम्हाला खूप सारे शुभेच्छा आणि आज शर्यत जिंकल्याबद्दल तुम्हाला अभिनंदन.
Thank you, तुला पण thank you. ड्रायव्हरला पण घ्या.
शंभू.